आज मंचर नगर पंचायतीच्या फॉर्म भरायच्या शेवटच्या दिवशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस आहे या आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे. या आघाडीच्या माध्यमातून ज्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी 8 जागा नगरसेवक पदासाठी आणि एक नगराध्यक्ष पदासाठी ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं एवढी सदस्य संख्येचे अर्ज आम्ही त्या ठिकाणी भरलेले आहेत. शरद पवार गटासाठी 7 जागा त्या ठिकाणी आम्ही सोडलेल्या आहेत आणि काँग्रेस I पक्षासाठी 2 जागा त्या ठिकाणी सोडलेल्या आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी आज उमेदवारी अर्ज भरण्यात आलेले आहेत. उद्या छाननी होईल आणि त्यानंतर माघारीच्या दिवशी अंतिम स्वरूपामध्ये त्या ठिकाणी आघाडीचं स्वरूप प्रकट होऊन जे काही उमेदवार आहेत ते तुमच्या समोर त्या ठिकाणी जाहीर करण्यात येतील. पण तुर्तास तरी या सदस्य संख्येमध्ये कमी जास्त होऊ शकतं, म्हणजे अशा प्रमाणामध्ये आम्ही महाविकास आघाडी या ठिकाणी स्थापन केलेली आहे आणि मंचर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे असतील, पवारसाहेब असतील, राहुल गांधी असतील यांच्या माध्यमातून आम्ही मंडळी सर्वांगीण विकासासाठी सगळे प्रयत्नशील आहोत. पुन्हा एकदा आज सगळ्या उमेदवारांना मनापासून शुभेच्छा आणि सगळ्या मतदारांना सुद्धा मी आवाहन करतो की एक नवीन उच्च शिक्षित तरुण मंडळी आम्ही तुमच्या समोर मंचरच्या सर्वांगीण विकासासाठी दिलेले आहेत. आपण सर्वांनी सत्सद्विवेक बुद्धीनं मशाल, तुतारी आणि पंजा या चिन्हावरती शिक्का मारून त्या चिन्हासमोरचं बटन दाबून या सगळ्या उमेदवारांना विजयी करावा असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मंचर नगरपंचायतसाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष आणि काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी मिळून आज आम्ही सगळ्यांचे अर्ज दाखल केलेले आहेत. ए आणि बी हे दोनही फॉर्म आज कार्यालयामध्ये दाखल केलेले आहेत. आत्ताच राजाभाऊंनी उल्लेख केला की नगरसेवक पदासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 8 उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदासाठी रजनीगंधा राजाराम बाणखेले यांचं अर्ज दिलेला आहे. त्याचप्रमाणे 7 जागा या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांना दिलेल्या आहेत आणि 2 जागा काँग्रेस आय पक्षाला दिलेल्या आहेत. आपण बघत आहात, गेली अनेक वर्षापासून मंचरमध्ये शिवसेनेची सत्ता होती आहे. मंचरचा मतदार हा ठाकरे परिवाराला मानणारा मतदार आहे आणि आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीनं मंचरचा विकास केला, दूरदृष्टी ठेवून विकास केला, तो सगळ्या मंचरकरांनी बघितलेला आहे. त्यामुळं विकासाच्या मुद्द्यावर आणि एक चांगल्या पद्धतीनं आम्ही लोकांना, मतदारासमोर जाणार आहोत, जनतेसमोर जाणार आहोत. ज्या पद्धतीनं उद्धव साहेबांनी काम केलेलं आहे ते काम आम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळं आमची 100% खात्री आहे की नगराध्यक्ष पदाचा उमेदवार रजनीगंधा राजाभाऊ बाणखेले या 100% विजयी होतील नगराध्यक्ष म्हणून, पहिल्या मंचरचे पहिले नगराध्यक्ष म्हणून. आणि जे बाकीचे 17 उमेदवार आम्ही दाखल केलेले आहेत अर्ज, 17च्या 17 जागा ह्या महाविकास आघाडीच्या निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे. कारण ज्या पद्धतीनं काम पूर्वीच्या काळामध्ये शिवसेनेनं केलेलं आहे ते सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळं आमची सगळ्यांची 100% खात्री आहे की शिवसेना आणि महाविकास आघाडीचं संपूर्ण पॅनल ही विजय होईल अशी आमची खात्री आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.